मी रुपाली, आम्ही सोनकेकर या चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळे फनी कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील, जे की तुम्हाला खळखळून हसवतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आम्ही सोनकेकर या यूट्यूब चॅनलला. तर बघा, पाहूया. एका हुशार विद्यार्थ्यामागे एका सुंदर शिक्षकाचा हात असतो आणि एका नापास विद्यार्थ्यामागे एका सुंदर मुलीचा हात असतो. प्रगती पुस्तक वाचताना वडील: हे काय, गणितात कच्चा, इंग्रजीत नापास, मराठीत शून्य, वर्तणूक वाईट, अक्षर घाणेरडे. मुलगा: बाबा, पुढे वाचा, आरोग्य चांगले आहे. पोलीस: तू गंपूचे पैसे चोरलेस हे तुला मान्य आहे का? चोर: मी चोरले नाही, त्यानेच त्याच्या हाताने मला काढून दिले. पोलीस: कधी? चोर: जेव्हा मी त्याला बंदूक दाखवली तेव्हा. परीक्षेमध्ये मास्तर खूप कडक असतो आणि पेपर पण कठीण असतो, चिटिंग पण करता येत नसते. शेवटच्या बेंचवर बसलेल्या गण्याने परीक्षकाला एक चिठ्ठी दिली. परीक्षकाने चिठ्ठी वाचली आणि चुपचाप आपल्या खुर्चीवर जाऊन बसला. गण्याच्या पुढे बसलेल्या मित्राने विचारलं, यार, तू काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत? गण्या: सर, तुमची पॅन्ट मागून फाटली आहे. वडील: तुला परीक्षेत 95% पाहिजे बरं का. मुलगा: फक्त 95%? 105% मिळवीन. वडील: का रे, थट्टा करतोयस का? मुलगा: पण सुरुवात तर तुम्ही केली होती ना. शब्दाने शब्द वाढतात म्हणून आम्ही ओरलमध्ये शांत असतो. Engineering student. दोन आळशी विद्यार्थी परीक्षेनंतर. पहिला: अरे यार, आज कोणता पेपर होता? दुसरा: गणिताचा. पहिला: म्हणजे तू पेपर लिहिलास? दुसरा: नाही रे, बाजूच्या मुलीकडे कॅल्क्युलेटर पाहिला आणि त्यावरून अंदाज बांधला. गर्लफ्रेंड असावी तर अगदी टूथब्रशसारखी, कारण आपला टूथब्रश दुसरा कोणीही वापरू शकत नाही. जंप्या घरी जातो आणि म्हणतो, लवकर जेवाय वाढ, माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत. जंपी त्याच्या पोटावर हात लावते. जंप्या, हे काय केलंस? जंपी: काकस्पर्श. गण्या: काय रे, तुझे आणि वहिनीचे भांडण मिटले का? मन्या: हो, गुडघ्यावर रांगत रांगत आली होती माझ्याकडे. गण्या: हो का? मग काय म्हणाल्या रे वहिनी? मन्या: कॉटच्या खाली लपू नका, या बाहेर, मारणार नाही मी.
डॉक्टर: आता तुमच्या बायकोची तब्येत कशी आहे? नवरा: बरं वाटतंय तिला आता, आज सकाळीच भांडली माझ्याशी. एका अंधाऱ्या रात्री सुनसान सडक. एक मुलगा आणि मुलगी दोघेही बाईकने जात होते. मुलाने बाईक थांबवली. मुलीला उतरवले. तिचा हात पकडला. मुलगी लाजली. मुलगा बोलला, चल धक्का मार, पेट्रोल संपलंय. फेसबुक म्हणजे काय? एक असे ठिकाण जिथे मुलगा जोक पोस्ट करतो पण त्याला काहीच प्रतिसाद मिळत नाही आणि तोच जोक मुलगी पोस्ट करते तेव्हा 100 लाईक, 20 फ्रेंड रिक्वेस्ट येतात. बरोबर ना? एक मुलगा पाणीपुरीवाल्याला म्हणतो, भावा हे इंजिनिअरिंग कॉलेज कसं आहे? पाणीपुरीवाला: एकदम जबरदस्त आहे. मी पण इंजिनिअरिंग इथेच केलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.